मंडळी, अमरावतीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अमरावती येथील जिल्हा स्त्री रुग्णालय डफरीन येथे उपचारासाठी दाखल झालेल्या एका गर्भवती महिलेचा बुधवारी 5व्या महिन्यामध्ये नैसर्गिक गर्भपात झाला. मात्र रुग्णालयाच्या म्हणण्यानुसार या महिलेच्या पोटातून 3 मृत नवजात शिशू बाहेर आले. अंत्यसंस्काराच्या दरम्यान 2 शिशूंनी हालचाल केल्याचा दावा नातेवाईकांनी केला, ज्यामुळे त्यांनी त्या बाळांना पुन्हा एकदा रुग्णालयात आणले. त्यांना ॲडमिट केल्यानंतर काही वेळाने ते मृत घोषित करण्यात आले, असा दावा नातेवाईकांनी केलेला आहे. या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत कारवाईची मागणी देखील जोर धरू लागली आहे. शहरातील लालखडी परिसरातील रहिवासी नूर कौशल अब्दुल अरशद वय वर्ष 25 या गर्भवती महिलेला पोटदुखीचा त्रास झाल्याने बुधवारी रात्री 2:30च्या सुमारास जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही महिला केवळ 20 आठवडे अर्थातच 5 महिन्यांची गर्भवती होती. बुधवारी सकाळी 7:30 वाजता या महिलेचा नैसर्गिक गर्भपात झाला आणि मृत शिशू बाहेर आले, असे रुग्णालय प्रशासनाने सांगितले. त्यानंतर सकाळी 10 वाजता दुसरे आणि 10:30 वाजता तिसरे असे एकूण 3 बालकं जन्माला आले. तिन्ही बाळांचे वजन अवघे 300 ग्रॅम होते आणि ते मृत अवस्थेत असल्याने रुग्णालयात प्रशासनाने त्यांना नातेवाईकांच्या स्वाधीन केले. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार अंत्यसंस्काराच्या वेळी 2 शिशूंनी हालचाल केल्याचे त्यांना जाणवले. यामुळे त्यांनी तातडीने दोन्ही शिशूंना पुन्हा एकदा रुग्णालयात आणले. यावेळी डॉक्टरांनी शिशूंना दाखल करून घेतले, पुन्हा तपासणी केली, मात्र ते दोन्ही मृत असल्याचे रुग्णालय प्रशासनाने सांगितले. या प्रकारामुळे नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावरती गंभीर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे. त्यांनी जिवंत शिशूंना मृत घोषित केल्याचा दावा करत या प्रकरणाची योग्य चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रुग्णालयात दाखल झालेल्या नूर कौशल अब्दुल अरशद यांचा हा तिसरा गर्भपात होता. यापूर्वीही त्यांचे 2 वेळा चौथ्या महिन्यात नैसर्गिक गर्भपात झाले होते. तिसऱ्यांदा त्या गर्भवती असताना त्यांच्या पोटात 3 बाळे वाढत होती. मात्र बुधवारी पुन्हा त्यांचा नैसर्गिक गर्भपात झाल्याची माहिती जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनोद पवार यांनी एका प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले की 20 आठवड्यांची गर्भवती महिला बुधवारी मध्यरात्री 2:30 वाजता भरती झाली. सकाळी तिची प्रसूती नसून नैसर्गिक गर्भपात झाला. यामध्ये 300 ग्रॅम वजनाचे 3 शिशू आले आणि ते मृतच होते. मात्र नातेवाईकांनी शिशू जिवंत असताना मृत घोषित केल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी समिती गठीत करण्यात आली असून काही तथ्य आढळल्यास योग्य ती कारवाई केली जाईल, असे डॉक्टर पवार यांनी स्पष्ट केले. या घटनेमुळे अमरावतीमध्ये आरोग्य सेवेतील निष्काळजीपणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या प्रकरणाच्या चौकशीमधून काय समोर येते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.